शीतल, केव्हाची व्हिडिओ पाहत बसली?
काय हो? अहो आपला माऊलीचा व्हिडिओ पण आहे रिझल्ट आणायचा, ट्रेंडिंगला आहे.
हा, ट्रेंडिंगला आहे हा व्हिडिओ ना?
हम्म, एकोणचाळीस नंबरला ट्रेंडिंग करतोय. माऊलीचा व्हिडिओ छान आहे. आता मला पण सारखं वाटतं, सारखं पाव छान वाटतो ना.
मग ती एडिटिंगच तेवढी बारीक केली त्याची.
हा तो पण भारी काम करतो, नुसते एडिटिंगचीच कमाल नाही, त्याला पण काही सांगावं लागत नाही माहिती ना, त्याच्याच मनाने बोलतो तो.
मग तेवढा हुशार गडी तो.
मग तो माझ्यापेक्षा आणि तुमच्यापेक्षा हुशार निघेल पा.
मम्मी मला आमलेट खायचं.
काय माऊली, आमलेट खायचंय?
हा
तुझं काय काम चालू होतं, झालं का खेळून?
हा
तुला तर लय घाम आलाय.
मम्मी मला मला दे ना आमलेट बनवून.
हा बरं चल, बरं चल, हा मग अंडे घेऊ दे ना. मी बाजारला गेले होते ना, बाजारातून ये बाय गावठी अंडे आणले.
आणि दे दाखव हे फुटेले.
चल यावर फुटेल नाही ती. घे.
मम्मी मम्मी मी टाकून देऊ का त्याच्यात?
हा काय नको नको नको, तू फोडून टाकशील, मी बनवते ना.
मम्मी मी तुला फोडून द्याल, तू टाकून दे ना.
हा नाही, अरे ते लहान पोरांचं काम नाही राहत बाळा.
नाही नाही राहत. मम्मी मला भूक लागली, तुला काही समजत नाही का?
मी तुला मागाशी विचारलं होतं तुला जेवण करायचंय का, तू काय म्हणे नाही मला भूक नाही. आता आपण गावातून तू मस्त वडापावर खाऊन आला, तुला भूक नव्हती. आम्ही आता ऑमलेट करते, थांबा पाच पाच मिनिट नाही दोनच मिनिटात.
मग दे.
गावठी अंडे केवढे आणले?
हे ना गावठी अंडे ना,
मम्मी मम्मी एकदा वाईट वाईट होता, ते काळं कसं काय झालं?
गावठी अंडे दादा ते
गावठी अंडे ना,
मम्मी मग हे अंड का असं हे काळं झालंय?
काळा नाही ते ना, गावठी अंडे असेच राहतात चॉकलेटी कलर.
काळा नाही बाळा.
एकदा एकदा तर वाईट होत.
मग ते व्हाईट अंडे ते ब्रॉय बॉईल कोंबडीचे राहतात.
आ
बॉईल कोंबडी असले का तिचे व्हाईट अंडे राहतात, व्हाईट.
वाईट.
हा, आणि हे गावठी अंडे ना असे असतात पिव जरा पिवळ्या कलर, बदामी कलरचे. काय भावाने आणले अंडे?
हे शंभर रुपयाचे दोन डझन होते. तो माणूस म्हणा आज माझा बड्डे आहे म्हणून मी शंभरचे दोन डझन देतो, आणि मी नाही पन्नासचे एक डझन आणली, कारण आपल्याकडं नकली नाही आहे, ओरिजिनल गावठी.
हा, नकली नकली नाही ना अंडे?
थांब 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 थांब, नकली लगेच समजत नाही, नकली नाही आहे का?
मम्मी मम्मी काळं झालं.
नाही तर काही काही लोक चहाच्या पत्ती पावडरमध्ये ना सफेद अंडे टाकून असा कलर करते बरं.
नाही ना, आपलं जे मोठं अंड राहतं ना ते अंड म्हणजे ते कोणतं अंड राहतं तसं बॉल कोंबडीचं मोठं अंड राहतं ते सफेद.
हम्म. बॉईल कोंबडीचं सफेद.
गावठी कोंबडीचं अंड बाकी छोटं राहतं.
हा,
हे गावठी कोंबडीचं अंड आहे आणि हे कलरचं नाही पण अंड्यावर लगेच समजतं.
चल माऊली, तुला भूक लागली ना, मम्मी आता पटापट बनवून देणार आहे तुला आमलेट. हे बघ आता तव्यावर टाकले मम्मीनं तेल.
आता मी मिक्स केलं पाय, आता ना अंड्याची पोळी बनवते. तुला ऑमलेट खायचे ना,
मीठ टाकलं ना त्याच्यात?
मम्मी मम्मी त्यांच्या पाणी ते पण
हो, मीठ टाकलं.
पाणी ताण लागले का?
थंड आहे, एक नंबर स्वच्छ होतं.
अरे एवढं थंड पाणी पिऊ नये, आजारी पडतो माणूस, घसा दुखतो, सर्दी होती.
बर्फ नाही, बर्फ नाही त्याच्यात.
नाही ना?
नाही.
Very good.
कच्चं पक्क देऊ का चांगलं पकून देऊ?
कसं लागतं माऊली, कच्चं पक्क का आमलेट?
आमलेट. पप्पा, मम्मीला भारी आमलेट बनवते, तुम्हाला खायचं आहे का?
हा, मला नको बाबा, मी नाही खात ना.
हा.
तर मित्रांनो, शीतलने बनवलंय गरमागरम असं आमलेट. माऊलीला लागली होती तुफान भूक. धर माऊली, पोटभर खा हा? परत लागलं तर सांग हं?
हा. पप्पा, तुम्ही बी खा ना.
हा, नको, मला आहे ना बटाट्याची भाजी केली मम्मीनं, मी ती खाणार आहे.
आता गॅस संपलाय.
गॅस संपला इतक्यात?
हम्म.
तुला कोण म्हणे?
मम्मी.
मग आता चूल पेटवायला लावू मम्मीला.
बाहेर मला अंदाज आहे, ऊस वाढले.
हा, मग आता काय करायचं, मग उपाशी राहायचं का तुम्ही?
अंडे खा ना.
नको रे बाबा, खा तू.